CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
शेगावच्या गायत्री रोहणकरचा दिल्लीत डंका, स्पर्धेतील रॅम्प वॉकने सर्वांनाच घातली भुरळ, फॅशन आयकॉन्स पुरस्कारही पटकावला. buldana जिल्ह्यातील शेगाव येथील एका सामान्य कुटुंबियातील आणि संबंधित क्षेत्राचा गंधही नसताना प्रचंड मेहनत, जिद्द व चिकाटीच्या जोरावर शेगावच्या गायत्री रोहणकर यांनी राजधानी दिल्लीत झालेल्या एका स्पर्धेत उत्कृष्ट व दिलखेचक रॅम्प वॉक सादर करून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवीत त्यांना भुरळ घातली. सोबतच फॅशन आयकॉन्स पुरस्कार पटकावीत देशात शेगाव आणि buldana जिल्ह्याचं नाव लौकिक वाढविलं आहे. शेगाव येथील गायत्री रोहणकर यांना फॅशनचा कोणताही गंध व मार्गदर्शन नसताना अल्पावधीतच स्वतःच्या जिद्द व चिकाटीने व मेहनतीच्या जोरावर या क्षेत्रात आपल्या नावाचीच नव्हे तर जिल्ह्याची छाप उमटवली आहे. सोबतच त्यांना नुकताच वसुंधरा गाझियाबाद दिल्लीच्या रॉयल पॅलेसमध्ये स्टायलिश फॅशन आयकॉन्स पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. या पुरस्कारामुळे buldana जिल्ह्याच्या
.
So Gayatri was the winner of last season. She's from Kolhapur, Maharashtra, Shegaon. You can understand कि Shegaon Maharashtra से 24-26 घंटे की यात्रा करके उसका पैशन यहाँ तक उसको लेकर आया. So we love to hear. आप थोड़ा सा अपना एक्सपीरियंस शेयर करेंगे, अभी तक कितने कितने इवेंट्स में आपने अपने टाइटल्स को अचीव किया है और इस प्यारे से बच्चे के लिए क्या मैसेज देंगे?
हाँ, thank you sir. मैं प्रॉपर संत नगरी शेगांव महाराष्ट्र से हूँ और मैंने स्टेट, नेशनल, इंटरनेशनल की विनर हूँ। और मैं सभी बच्चों से यही कहना चाहती हूँ, अगर आपको कुछ हासिल करना हो, आप ये मत सोचो आपके पास क्या है क्या नहीं और आपको क्या आता क्या नहीं, बस सच्चे दिल से जो करना है वो करो और बस मेहनत लगाओ, आप जो चाहते हो सब मिल सकता है. Thank you.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा आणि CCNच्या सेटअप बॉक्सवर चॅनल नंबर 21 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.